दिल्लीतील burari मधील मास सुसाईड प्रकरण ज्याने अख्ख्या भारताला सुन्न करून टाकलं होतं, आज या घटनेला पाच वर्ष पूर्ण झाले. या घटनेत भाटिया कुटुंबातील सर्व सदस्य फाशी घेतलेल्या अवस्थेत होते. भारताची राजधानी दिल्लीमध्ये एकाच कुटुंबातील अकरा जणांनी आत्महत्या केली. यामागील कारण काय होतं ते अजूनही कळू शकलेलं नाहीये. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सगळ्यांचा मृत्यू फाशीमुळे झाला असं कळालं. रिपोर्टनुसार घरातील अकरापैकी दहा सदस्य फाशीमुळे तर एका वृद्ध महिलेचं शरीर जमिनीवर पडलेलं आढळलं. फाशी घेऊन मरणाऱ्यांच्या शरीरावर कोणतंही निशाण नव्हतं, पण काहींच्या डोळ्यांवर पट्टी बांधलेली होती, हातपाय बांधलेले होते. या प्रकरणाचं शोध मोहीम तीन वर्ष चालू राहिली, तरीही काही हाती लागलं नाही. या घटनेचं गूढ अजूनही कायम आहे. आणि अशातच या घटनेची प्रचिती परत एकदा आली. अठरा सप्टेंबरला धुळे जिल्ह्यातील देवपूर या भागातील प्रमोद नगरात एकाच कुटुंबातील आई, वडील आणि दोघा मुलांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे अख्खा महाराष्ट्र हादरला आणि या ठिकाणचे नागरिक सुन्न झाले. आत्महत्यामागील कारण अजून समजलेलं नाहीये. यात मृत झालेले प्रवीण मानसिंग गिरासे वयवर्ष बावन्न, दीपा प्रवीण गिरासे वयवर्ष चौवेचाळीस, मितेश प्रवीण गिरासे वयवर्ष अठरा आणि सोहम प्रवीण गिरासे वयवर्ष तेरा अशी चौघा मृतांची नावं आहेत. प्रवीण गिरासे यांचं पारोळा या ठिकाणी आर आर पाटील कॉम्प्लेक्समध्ये कामधेनू ॲग्रो नावाचं फर्टिलायझरचं दुकान आहे. त्यांच्या मृत पत्नी दीपांजली गिरासे या महाराणा प्रताप माध्यमिक विद्यालय नंतर झोडगे येथील विद्यालयात शिक्षिका म्हणून काम करत होत्या. मोठा मुलगा मितेश हा नुकताच बारावी उत्तीर्ण झाला होता आणि मुंबईला तो अभियांत्रिकीचं म्हणजे इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता, तर सोहम अकरावीला होता. ते पत्नी आणि दोन मुलांसह प्रमोद नगरातील समर्थ कॉलनीत वास्तव्याला होते. मंगळवारी आपण मुलाच्या ॲडमिशनसाठी मुंबईला जात असल्याचं त्यांनी शेजारील तसेच ओळखीच्या काही व्यक्तींना सांगितलं. मात्र मंगळवारपासून त्यांच्या घराचा दरवाजा बंद दिसत होता. प्रवीण त्यांची बहीण संगीता योगेंद्र सिंग राजपूत या देखील त्यांच्याशी तीन चार दिवसापासून संपर्क साधत होत्या, पण संपर्क काही होत नव्हता. त्यामुळे त्यासुद्धा चिंतित होत्या. दोन तीन दिवसानंतर गिरासे यांच्या घरातून दुर्गंधी येत असल्यामुळे नागरिकांना संशय आला. त्यांनी गिरासे यांच्या बहिणीला कॉल करून सांगितलं. सकाळच्या सुमारास बहीण संगीता राजपूत आणि काही नातेवाईक प्रवीण गिरासे यांना भेटण्यासाठी घरी आले. घराचा दरवाजा वरच्यावर लोटलेला होता. त्यांनी तो दरवाजा उघडला तर समोरचं चित्र सुन्न करणारं होतं. प्रवीण गिरासे हे गळफास घेतलेल्या अवस्थेत तर उरलेले तिघे विषारी पदार्थांचं सेवन करून मृतावस्थेत पडलेले होते. हे दृश्य पाहून त्यांच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. हा प्रकार समजल्यानंतर घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पी एस आय Prakash Patil, हवालदार संतोष हिरे, प्रकाश सोनार, निलेश पोद्दार, देवपूर पश्चिम पोलीस ठाण्याचे पी एस आय Kiran Kauthole यांच्या टीमसह आणि नागरिकांनी या परिसरात धाव घेतली.
देवपुरातील प्रमोदनगर भागातील खते बियाणे विक्रेता प्रवीण मानसिंग गिरासे यांनी राहत्या घरी पत्नी आणि दोन्ही मुलांना विष देऊन मारून टाकलं आणि त्यानंतर स्वतः गळफास घेत आत्महत्या केली असा अंदाज पोलिसांना वाटला. मात्र गिरासे कुटुंबियांच्या नातेवाईकांकडून घातपाताचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे गिरासे कुटुंबियांच्या मृत्यूचं गूढ आणखी वाढलंय. यावेळी प्रवीण सिंग गिरासे यांच्या प्रेताजवळ पोलिसांना एक सुसाईड नोट सापडली. यात आम्ही सर्वजण आत्महत्या करत आहोत आणि याला कोणीही जबाबदार नाहीये असं त्यात नमूद केलं होतं. या बाबीला सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांनी दुजोरा दिला. सध्या या प्रकरणाची शोध मोहीम चालू आहे. नातेवाईक म्हणतायत ते आत्महत्या करूच शकत नाही. मृत प्रवीण गिरासे आणि त्यांची पत्नी दीपांजली गिरासे हे मनमिळाऊ स्वभावाचे होते. प्रवीण गिरासे यांचं लांबकामी तसेच धुळे शहरात खतं आणि बी बियाणे विक्रीचं दुकान आहे. तसेच नितेश आणि सोहम दोन्ही मुले देखील हुशार होते. समाजात गिरासे प्रतिष्ठित आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेलं कुटुंब होतं. त्यामुळे ते आत्महत्या करूच शकत नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्यांचा कोणीतरी घातपात केला असल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला. या प्रकरणात कुणाचा हात आहे का, असेल तर त्यामागील कारण काय असेल, हे सगळं तपासाअंती पुढे येईलच. पण एका सुशिक्षित कुटुंबाने अशी सामूहिक आत्महत्या करावी ही घटना धक्का देणारी आहे आणि तेवढीच क्रीपी सुद्धा.